साईमय सकाळ आपल्या पाचव्या दिवसाला सुरुवात झालेली आहे आणि आता आपण फ्रेश वगैरे होऊया आणि आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. ओम साईराम. ओम साईराम. तर या चाय प्यायला बुधाजी नाना आहे, सुभाष नाना आहे आणि मास्टर is back. फुल चमनू बनके आलेला आहे मास्टर. इथे नाश्त्याची तयारी चालू आहे आणि आमचा टेम्पो टेम्पो सेवा गौतम तायडे त्यांनी पण चाय प्यायला घेतलाय. लालचंद शेठ छोट्या बाय. तर चला या तुम्ही पण चाय आणि मस्त बिस्किटचं पुढं आहे. तर चलो चाय पी के जाते हैं अपन अपने अगले मंजिल पर. ओम साईराम. ओम साईराम. ओम साईराम. तर आपल्या पाचव्या दिवसाला सुरुवात झाली आहे. आज आपला प्रवास असा असणार आहे पिंपरी पेंढार ते डोळसणे गाव. तीस किलोमीटरचा अंतर आज कापायचं आहे आपल्याला. तर चला, पालखीचं प्रस्थान आपल्या झालेलं आहे. आपण निघालोय आपल्या पुढच्या वाटचालीसाठी. चला, ओम साईराम. श्री साईनाथाय नमः.
श्री साईनाथाय नमः.
ओम श्री साईनाथाय नमः.
श्री साईनाथाय नमः.
ओम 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 श्री साईनाथाय नमः.
मजकडे सद्गुरु राया अखंडित सावे
ओम श्री साईनाथाय. राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण.
बाबा तुझा मला छंद, कपाळी केशरी गंध, साई तुझा मला छंद.
कपाळी केशरी गंध, साई तुझा मला छंद.
बाबा तुझा मला छंद,
बाबा तुझा मला छंद,
साई तुझा मला छंद,
साई तुझा मला छंद.
कपाळी केशरी गंध, तुझा मला छंद.
कपाळी केशरी गंध.
ठाव द्यावा पायी मजला ठाव साई पाय जातो माघारी श्री साईनाथा, तुझे दर्शन
शिर्डी फक्त अठ्ठ्याऐंशी किलोमीटर अंतरावरती. जसं जसं आपण प्रवास करतोय तसं तसं आपल्या साईबाबांच्या शिर्डी नगरीचा आपल्याला अंतर कमी कमी होत चाललंय. आणि आता आपल्याला ओढ लागली अजून लवकरात लवकर आपल्या साईंना भेटण्याची. तर चला, आपला प्रवास सुरूच आहे. पुढे जाऊन आपण आता नाश्त्याच्या हॉल्टवरती विश्रांती करूया. ओम साईराम, ओम साईराम. तर आता आपण पोहोचलोय आपल्या नाश्त्याच्या हॉल्टवर. आज खूप लवकरच झालंय, म्हणजे पावणे आठ वाजत आलेत, नाहीतर काल आपण साडेनऊ वाजेपर्यंत घेतला होता. तरी आमचे
बोलिवली मंडली तया सेवेत गो दंगली. ओम साई अरे गाती करते मुखातुनी. बोनकोडे गावादुनी कशी वाजत गाजत निघाली.
दारोदार भिक्षा करिय नाथाची साई जीवा पाड रक्षा.
अरे अकेली गँग आहे. आणि आपला अरुण शेठ पाटील एकदम हळूहळू येतोय.
दारोदार भिक्षा करिय नाथाची साई जीवा पाड रक्षा.
तर खूप थकलाय.
लागे दुबळ्यांच्या सेवा चाकरीला, लागे दुबळ्या.
ए, या साईराम, या नाश्ता करायला या, या मस्त नाश्ता करायला. नूडल्स बनवलाय आज आणि आपला इथं शेजवान चटणी पण आहे, कुरकुरे वगैरे, जिरा पापड. प्रेमनाना बसले तिथं आपले आणि बालादा पण बसलाय नाश्ता करायला. साई सेवक आमचे अतिशय सुंदर असे साई सेवक सात दिवस आम्हाला खूप मोलाचं सहकार्य करतात ते. आपला मास्टर पण बसला इथं. तर चला या नाश्ता करायला. ओम साईराम, ओम साईराम. आपण निघालोय आता आपल्या आंघोळीच्या आणि जेवणाच्या हॉल्टवर. तर आता आधी जाऊन आपण नदीवरती मस्त बोटा नदी वरती आंघोळ करणार आहे, त्याच्यानंतर जेवणाच्या हॉल्टवरती जाऊया. तर हीच जागा आहे ती मला फर्स्ट आपल्या म्हणजे पालखीचा पहिला वर्ष होता तेव्हा पायाला कुत्रा चावला होता. तर आज पण त्या गोष्टीची आठवण होते मला. आज पाच वर्ष झाली याच ठिकाणी मला कुत्र्याने चावलं होतं.
म्हणून एक आठवण म्हणून कायम ती राहणार आहे सोबत. माझ्या बाबांनी दिलेला आशीर्वादच असेल कदाचित तो. चला जाऊया आपण आपल्या आंघोळीच्या हॉल्टवर. ओम साईराम. ओम साईराम. आपण पोहोचलोय मुठा नदीच्या इथे. आपला हा आंघोळीचा हॉल्ट आहे. तर आपण इथे जाऊया आता मंदिराच्या इथे पालखी ठेवू, मस्त आंघोळ वगैरे करू आणि फ्रेश होऊया. तर आपले बारके पोरं तिथे आंघोळ करतात आहे. मस्त नदीचा नजारा बघायला भेटतो आपल्याला. चला आपण पण जाऊया आता. ते मंदिर आहे आपला, पालखी ठेवून आपण आंघोळीला जाऊया. ओम साईराम. ओम साईराम. जस्ट मी आंघोळ वगैरे केली, मस्त फ्रेश वाटते. बघू शकता तुम्ही कसा धबधबा आहे. खूप मजा येते आंघोळ करायला. पोरं बघा वरती पण फुल, तिकडे वरती खोल आहे, तिकडे पोहतात आहे. आपले सगळे सिंधी माणू वरती आंघोळ करतात. हीच खरी मजा असते पालखीची. पदयात्रा करताना खूप काही अनुभवायला भेटतं आणि मजा पण करायला भेटते. तर चला आता आपण रेडी वगैरे होऊया आणि थोडा आराम करू, कारण की जेवणाचा स्टॉप आपला इथे बाजूलाच आहे. आपले साडेनऊ वाजलेत आत्ताशी. तर जेवण वगैरे झाले नसतील ना, कारण की आचारी नाश्ता करून परत आता त्यांना जेवण पण बनवायचंय, त्यांची खूप धावपळ होते. तर आपण इथेच थोडा अर्धा एक तास आराम करणार आहे, नंतर आपल्या हॉल्टवर जाऊया जेवणाच्या. ओम साईराम. आंघोळ करून बसलोय आपण मंदिरामध्ये आणि आमच्या छोटीने सगळा माल सामान घेऊन आले, मेकअपचा किट घेऊन आला आता. जसं की पण बसले. पावडर तिने केली का आंघोळ? पावडर बिवडर लावली का नाही? बघा कशी गोरी दिसते एकदम, फॅरन लवली वगैरे लावली आहे. चला आपण पण लावून घेऊ, त्याच्यामध्ये फायदा होतो या फुकटच्या कामाचा. चला ओम साईराम. एक ते दीड तासाच्या विश्रांतीनंतर आपण निघालोय आपल्या जेवणाच्या हॉल्टवर. दहा मिनिटाचाच रस्ता आहे फक्त, तर आपण लगेच पोहोचू आपल्या जेवणाच्या हॉल्टवर, कारण की आपण इथं विश्रांती केली, जेवण वगैरे झालं नव्हतं. तर आता जेवण वगैरे झालेत आपले, तर आपण निघालो आपल्या पुढच्या वाटचालीसाठी.
ओम साईराम. तर या जेवायला आज मस्त भेंडा आणि बटाट्याचं भरीत आहे, मखनी डाल, भात, पापड, लोणचा. तर सर्व बसले जेवायला. तिकडे लाईन पण चालू आहे अजून जेवणाची. आम्ही पण बसतो जेवायला. चला या तुम्ही पण जेवायला. मस्त फटाफट पोट भरून जेवूया. खूप भूक लागली आहे, आज खूप उशीर झालाय. तर आता जेवून घेऊया लवकर. ओम साईराम. तर आजच्या जेवणाची सेवा झालेली आहे आपली. तर आता आपण निघालोय पुढच्या वाटचालीसाठी डोळसणे गावाला. आपला आजचा प्रवास होता पिंपरी पेंढार ते डोळसणे आणि बोटाला दुपारचा जेवण होता. तर आता दुपारचं जेवण वगैरे करून आपण निघालोय आपल्या पुढच्या वाटचालीसाठी. तर चला आपण जाऊया आता पुढे, प्रवास करूया आपला. ओम साईराम. ए लंगडी मने भरताल मला शिर्डीला न्याल का, लंगडी मने भरताल मला शिर्डीला न्याल का, लंगड्या पायाला माझ्या पैजन द्याल का, पैजन द्याल का, लंगड्या पायाला माझ्या पैजन द्याल का, पैजन द्याल का, जाता जाता तोल माझा सांभाळून घ्याल का, जाता जाता तोल माझा सांभाळून घ्याल का, लंगड्या पायाला माझ्या पैजन द्याल का, पैजन द्याल का, लंगड्या पायाला माझ्या पैजन द्याल का, पैजन द्याल का. तसा साई माझा शिर्डीच्या देवलान, सर्व केलाय पावन माझ्या नाथांच्या पद स्पर्शान. हे काळजाच्या रे गण्यामध्ये देवा जपून ठेवलंय मी तुला. गण्यामध्ये देवा जपून ठेवलंय मी तुला. या ओम साई भक्त मंडळाची पालखी निघाली शिर्डीला. असं नगरची पालखी निघाली शिर्डीला. याने वाली उल्हास नगरची पालखी निघाली शिर्डीला. दावा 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 दावा. ओम साईराम. तर आपला नाश्त्याचा हॉल्ट आलेला आहे. प्रेम नानाने आधीच घेऊन मोकळा झालाय.
आज इथे मस्त वडापाव आहे आणि पुढे आम्हाला भजीपाव पण भेटणार आणि ते मी तावाने खाणार.
मस्त वडा तावाने खाणार. तर आज काय फुल भजेपाव आणि वडापाव वरती ताव मारायला घेतला आपला.
ओम साईराम. तर नाश्ता करून आपण निघालो आता जस्ट आणि आपल्या समोर रॅम्बो दिसतोय, म्हणजेच इंद्रधनुष्य आणि पालखी. एकदम अतिशय सुंदर असं दृश्य आपल्या समोर. ओम साईराम. तर आपण आता चालतोय एकल घाट.
कुणाची कदर मी नव्हतं कुणात, नव्हती कुणाची कदर मी नव्हतं कुणात,
अं, बदलापूरची पालखी होती तेव्हा आपण याच घाटातून हायवे होता आणि हाच एक रस्ता होता शिर्डीकडे जाण्याचा मार्ग. आणि याच घाटामध्ये साक्षात साईबाबाने आपल्या नऊ साई भक्तांना इथे दर्शन दिलं होतं.
कदर मी
तर तो मंदिर मी तुम्हाला दाखवेलच पुढे गेल्यावरती. तर चला आता आपण घाटाची वाट चढतोय.
साईनी बसवलं मानत, मला अन्नजनात साईनी बसवलं मानत.
ओम साईराम. साईराम. तर आपण पोहोचलोय एकल घाटामध्ये आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण साईबाबांनी साक्षात नऊ भक्तांना इथे दर्शन दिलं होतं. तर हाच तो मंदिर, याच्यात माहिती पूर्ण दिलेली आहे आपल्याला. एकल घाट, साईबाबांची अशी सुंदर अशी मूर्ती आणि मंदिर. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की
महाराज की जय,
साई बाबा की.
जय साईनाथ महाराज की.
ओम साईराम. आपण आता जस्ट पोहोचलोय आपल्या हॉल्टवर, रात्रीचा मुक्काम. आणि आल्या आल्या आपण लगेच साफसफाई करायला ला- पालखीच्या तयारी करतोय, कारण की खूपच अं, हे झालं होतं. मास्टर आणि मी घेतलंय पालखीची साफसफाई करायला. तर अं, चला आपण साफसफाई करून घेऊ पालखीची, मस्त एकदम व्यवस्थित लावून घेऊ सर्व आणि मग नंतर आपण फ्रेश वगैरे होऊन घेऊ. पालखी साफ करून झाली आपली, आता मस्त व्यवस्थित रेडी केली आपण. आणि आता आरतीचा ताट पण आपण इथे रेडी केलंय. तर चला फ्रेश वगैरे होऊ आणि मस्त आरती करून जेवायला घेऊ.
ओम साईराम. आताच आरती वगैरे घेतली आपण आणि आता इथे बँड शो होणार आहे. ऑर्केस्ट्रा लागणार आहे आपला जय माता दी ब्रास बँड. छोट्या वायले, राजेश वायले, सूरज भोईर, रोशन जाधव. तर सगळं उत्सुक झाल्यात नाचायला. तर सेटिंग चालू आहे. ओम साईराम. या जेवायला. आज भाकर, सोयाबीन चिल्ली, पापड, चण्याच्या डाळ भात आणि इथे आपला ऑर्केस्ट्रा सुरूच आहे. पोरं नाचतात आहे. मला भूक लागली म्हणून आलो मी जेवायला. तर चला या जेवून घेऊ, मग आपण जाऊया नाचायला.
ओम साईराम. आज आपण ऑर्केस्ट्रा लावला होता आणि खूपच म्हणजे मज्जा केली पोरांनी, नाचले वगैरे खूप आणि सर्वच दमलेत. तर आता झोपलेत सर्व. पालखीच्या बाजूला कोणी अर्धे त्या साईडला बाहेर पण झोपले. तर आता आपण पण झोपूया आणि उद्या आपल्या सहाव्या दिवसाला सुरुवात करणार आहोत सकाळी चार वाजता. तर आता इथेच हा व्लॉग एंड करतोय. शुभरात्र, ओम साईराम.